अमरावतीमध्ये नवनीत राणा यांच्या विरोधामध्ये आम्ही आमचा उमेदवार दिला असून त्यांच्याविषयी असलेल्या प्रचंड नाराजीमुळे अमरावतीची जागा आम्ही जिंकू अशी आम्हाला खात्री आहे. मी महायुतीमध्ये असून अमरावतीमध्ये आमची मैत्रीपूर्ण लढत होईल, परंतु भाजप आणि शिवसेनेला वाटत असेल आणि त्यांनी तसं म्हटलं तर मी महायुतीमधून बाहेर पडायला देखील तयार असल्याचा इशारा प्रहार जनशक्ती पक्षाचे अध्यक्ष बच्चू कडू यांनी परभणी शहरातील जिंतूर रोड येथे दिलाय. बच्चू कडू हे परभणी शहरातील जिंतूर रोड इथे एका खाजगी भेटीसाठी आले होते. त्यावेळी त्यांनी माध्यमांशी संवाद साधला आणि लोकसभा निवडणुकीसंदर्भात आपली भूमिका स्पष्ट केली. परभणी जिल्हा प्रतिनिधी बाळासाहेब घिके, Shivshahi News, Parbhani.
पण अमरावतीला दिनेश बूब या एका सच्चा कार्यकर्त्याला प्रहार करून उमेदवारी दिलेली आहे. एकंदरीत नवनीत राणाच्या विरोधात प्रचंड जनतेमध्ये रोष आहे. भाजपचे कार्यकर्ते, इतर पक्षाचे कार्यकर्ते सगळे विरोधात असल्यामुळं ही निवडणूक आम्ही कुठल्याही परिस्थितीत जिंकणार आहोत. अतिशय चांगल्या फरकानं आम्ही ते जिंकू आणि प्रहारचा पहिला खासदार आता अमरावती लोकसभेतून जाणार. आता अमरावती पुरतं आम्ही मैत्रीपूर्ण लढतो आहे आणि त्यांना जर वाटलं का भाजप किंवा शिंदे गटांना जर वाटलं का युती धर्म पाळला नाही म्हणून बाहेर जावं तर आमची काही हरकत नाही. जो निर्णय घ्यान त्याचं स्वागत करू.
विरोधक म्हणतात की तुम्ही महायुती सोडणार आहे.
वेळ आली तर मला असं वाटते का आत्ता सध्या काही आम्ही मैत्रीपूर्ण लढतो आहे आणि आता सध्या जो वाद आहे तो एका अमरावतीपुरता आहे. बाकी शिंदे साहेबांसोबत आमची भूमिका अतिशय स्पष्ट आणि मला वाटते दिव्यांग मंत्रालय दिल्यामुळं त्यांचे ऋण आमच्यावर आहे आणि तितकी मैत्री आम्ही कायम ठेवणार आहोत. त्यांना नाही वाटलं तर आम्ही निर्णय घेऊ.
परभणीतून कोणी उमेदवार देणार आहात का?
नाही नाही, सध्या कुठं आमचं उमेदवार देण्याची काही कुठली मानसिकता नाही आहे. विधानसभेत आम्ही नक्की विचार करू.
आपण महायुतीतच राहणार?
सध्या तर अमरावतीत नाही आहे, बाकी महाराष्ट्रात त्यांनी निर्णय घ्यावा.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.